आता तुम्हीच सांगा, हे रान किती निबर आलेलं आहे बघा. इथं पाणी सोडलं तर पाणी सुद्धा थांबत नाही, पूर्ण पाणी वाहून बाहेर निघून जाते. आणि इथं बघा आता पूर्ण नांगरणी केलेली आहे, रानाची पलटी झालेली आहे. आता ह्याच्यानं काय होतंय, हा बघा मुळवा व्यवस्थित तुटलेला आहे आणि इथं पाणी सोडल्यानंतर व्यवस्थित पाणी झिरपते आणि मुळवा जुना तुटलेला असल्यामुळे नवीन त्याला मुळ्या फुटल्या की व्यवस्थित वाढ होत असते त्या गवताची. कारण की मी तुम्हाला एक एकराच्या चारा नियोजनामध्ये सांगितलेलं होतं की जेवढं आपण जे खत व्यवस्थापन चांगलं करू, जेवढं रानाची मशागत चांगली करू, तितकं भरघोस उत्पन्न आपल्याला वैरणीचं भेटत असते आणि शेळ्या शेळी पालनातही तितक्या टॉप क्वालिटीचा रिझल्ट तुम्हाला भेटत असतो. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय, मी फक्त व्हिडिओमध्ये सांगत नसतो की बाबा हे रानाची मशागत करा, हे करा. मी जे स्वतः इथं करतोय शेतामध्ये, आपले घरचे बैल वगैरे आहेत, जे मेहनत मी स्वतः करतोय तेच मी तुम्हाला सांगतोय, जे माझे अनुभव आहेत तेच मी तुम्हाला आता पण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. उगाच आपण भपक्या बोलत नसतो. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की व्यवस्थित चारा वैरणीची काळजी घेत चला, कारण आपलं शेळीपालन बंदीच नाही, कधीच विसरू नका. आता पूर्ण जे लेंडी खत जे टाकलेलं होतं ते रान खालीवरी झालं की मस्तपैकी रान चांगलं पाणी पिते, पाणी धरून राहते याच्यामध्ये आणि लवकरात लवकर चांगल्या लवकरात लवकर कापणी येणार. भरघोस उत्पन्न न्यूट्रिशनयुक्त चारा शेळीपालनामध्ये वापरत चला. सांगायचा उद्देश एवढाच आहे. आता बघा दोन दोन नांगराच्या फटी मारून घेणार आहोत आपण. आणि तिकडं जो आहे आपला मोठा जो म्हणजे दहा ते पंधरा गुंठ्याचं जे आहे आपलं red Napier, four G bullet Napier, तिकडं स्मार्ट नेपियर वगैरे सर्वांना माहितीच आहे जुन्या सबस्क्रायबरना. आणि नवीन आणि लोकांनी थोडंसं सबस्क्राईब पण करून घेत चला, कारण कसं आहे तुम्हाला नवनवीन माहिती भेटणार आहे तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडचं पण आता नांगरून वगैरे घ्यायचं आहे आपल्याला. आता झालेलं काय होतं, ह्या सरीमधलं अंतर आहे कमी, पण ह्याच्यामध्ये काय कुळं वगैरे काय मारता येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आपण काय करतो, प्रत्येक कापणीला, प्रत्येक एक कापणीला, दोन कापणीला दोन दोन नांगराच्या फटी मारून घेत असतो. त्यानं काय होते, व्यवस्थित हे होते. आता बघा मस्तपैकी नवीन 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 फुटवे होत आहेत इथं. भरपूर असा खाट टाकलेला आहे रानामध्ये. एक नंबर संगोपन करा शेळ्यांचं, चांगल्या चांगल्या वैरणी वापरा. हे बघा थोड्या वैरणीवर पण शेळीपालन होते, फक्त त्या वैरणी चांगल्या ठेवा. मला सांगायचा उद्देशच एवढंच आहे. बारा नमुन्याचे उगा हे दोन गुंठे ते दोन गुंठे असलं करण्यात काही मजा नाही भाऊ. मस्तपैकी दहा दहा गुंठे आपलं फोर जी बुलेट, दहा गुंठे व्ही वन तुती, दहा गुंठे आपला मेथी घास, दहा गुंठे आणि कोणतं तरी असे चार पाच वैरणी लावायच्या. मस्तपैकी एक दोन तुरीचा भुसा, हरभऱ्याचा भुसाची जोड द्यायची. मस्त एक नंबर शेळीपालन होते. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा एवढ्या वैरणीवर शेळीपालन होत नाही, खाल्लं सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घ्या, मागचे व्हिडिओ येतील तुम्हाला आणि ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की मी उन्हाळ्यामध्ये फक्त एका वैरणीवरती संगोपन केलं होतं, तुरीच्या गोळीवरती. आता सध्या सुद्धा तुरीचं गोळी आणि फोर जी बुलेट फक्त दोन वैरणीवरती संगोपन चालू आहे. आणि येत्या पाच ते दहा दिवसामध्ये एक बोकड पण आणून सोडायचं आपल्याला, त्यावेळेस तर व्हिडिओ तुम्हाला येऊनच जाईल. तर ठीक आहे, ह्या व्हिडिओमधून एवढंच दाखवायचं होतं मला की मी जे बोलतोय ते करत असतो, मी स्वतः इथं करत असतो आणि तेच मी तुम्हाला सांगत असतो. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.